समर्थ. देवाला काळजी असं आपण सहज बोलून जातो, परंतु आयुष्याच्या अनेक टप्प्यावर आपल्याला दिव्यत्वाची प्रचिती येते. फक्त आपण त्याच्याकडे सजगतेने पाहत नाही. याबाबतीत एक दृष्टांत सांगते. एके ठिकाणी विष्णू सहस्त्रनामाचे पारायण सुरू होते. अनेक लोक नित्यपारायणाला येत आणि भंडाऱ्याचा प्रसाद घेऊन जात. असेच एक दिवस पारायण झाले आणि भंडाऱ्याला सुरुवात झाली. सगळे भाविक शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेत उभे होते. <clears throat> सेवक प्रसाद वाढण्यासाठी उभे राहिले. तेवढ्यात एक फाटक्या वेशातील व्यक्ती हातात भले मोठे पात्र घेऊन पुढे आले आणि प्रसाद मिळवण्यासाठी धडपड करू लागली. सेवकाने तिला रांगेत ये असं सांगितलं, परंतु ती व्यक्ती अरेरावी करू लागली आणि चर्चेचे पर्यवसान वादविवादात झाले. सेवक त्या व्यक्तीला मठाधिपती यांच्याकडे घेऊन आले. स्वामींनी त्या व्यक्तीला अभय दिले आणि त्याच्या गैरवर्तणुकीबद्दल विचारणा केली. स्वामींना शरण येऊन ती व्यक्ती म्हणाली, स्वामीजी, माझ्या घरात 6 लहान लहान मुले आहेत, ती उपाशी आहेत, त्यांना या प्रसादाची जास्त गरज आहे. तेव्हा स्वामीजी म्हणाले, अरे पण प्रसाद तर सर्वांनाच मिळणार होता. तेव्हा तो म्हणाला, काय सांगावं, भली मोठी रांग आहे, ती रांग संपेपर्यंत प्रसादही संपला असता तर मी आणि माझी मुलं उपाशीच राहिलो असतो ना, म्हणून तर मी घुसखोरी केली हो, मला प्रसाद द्या स्वामी. शेवटी स्वामींनी सेवकांना सांगून व्यक्तीसाठी प्रसाद बांधून दिला. प्रसाद सोपवताना स्वामीजी म्हणाले, तू इथे विष्णू सहस्रनाम म्हणायला येत होतास ना, मग थोडेसे मलाही म्हणून दाखव बरं. तोंड घशी पडणार या भीतीने त्या व्यक्तीने स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. ओम विश्वम विष्णुर्वषटकारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृत भूतकृत. एवढं म्हणून ती थांबली, कारण पुढचे स्तोत्र त्याला पाठच नव्हते. त्या श्लोकाच्या शेवटच्या शब्दांचा आधार घेत स्वामीजी म्हणाले, तुला 1000 नावांपैकी फक्त 6च नावे पाठ आहेत. त्या 6व्या नावावर लक्ष केंद्रित कर. भूतभृद म्हणजे अशी व्यक्ती जी अखिल विश्वाचा सांभाळ करते, पोषण करते. तुला जर याचा अर्थ उमगला असता तर तू अशी कृती केली नसतीस, परमेश्वरावर भार टाकला असतास. आणि म्हणून प्रत्येक नामाचं हे महत्त्व समजून घेत जा आणि संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम आत्मीयतेने पाठ करून दररोज भगवंताचे स्मरण कर. ती व्यक्ती खजील होऊन प्रसाद घेऊन निघून गेली. स्वामीजींच्या सांगण्याप्रमाणे भक्तिभावाने विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू लागली. मठात सामूहिक पठण आणि प्रसादाचे वाटप सुरू होते. मात्र काही दिवसात एक अजबच घटना घडू लागली. भंडारा वाटून संपेपर्यंत भगवान श्रीकृष्णासमोर ठेवलेला नैवेद्य गायब होऊ लागला. सेवकांनी ही बाब स्वामीजींच्या कानावर घातली. स्वामींना अचानक त्या दीन व्यक्तीची आठवण झाली आणि विचारपूस केल्यावर कळलं की ती व्यक्तीचं येणं बंद झालंय. सेवकांना त्या व्यक्तीवर संशय आला. स्वामीजींनी त्या व्यक्तीची भेट घ्यायची ठरवलं. ती व्यक्ती नदीच्या पलीकडे असलेल्या गावात राहत होती. <clears throat> आणि स्वामीजी येताच ती नम्रपणे उभी राहिली, नतमस्तक झाली. स्वामीजींनी तिच्या ख्याली खुशालीबद्दल विचारलं असता आणि मठात न येण्याचे कारण विचारले. आपण घरीच स्तोत्रपठण करतो असे ती म्हणाले. कुटुंबाच्या पालनपोषणाचे काय असे स्वामींनी विचारल्यावर ती व्यक्ती म्हणाली, स्वामीजी, विष्णू सहस्त्रनामाचे पठण सुरू केल्यापासून एक तरुण रोज प्रसाद पात्र घेऊन येतो. तो आपला सेवक आहे असं सांगतो. आपण एवढी कृपादृष्टी माझ्यावर ठेवलीत, धन्य झालो स्वामीजी. यावर स्वामी म्हणाले, मी कोणीही सेवक पाठवला नाही बरं. स्वयं परमात्मा तुमची क्षुधाशांती करण्यासाठी सेवक रूपाने तुझ्या दारी आला. हे तुझ्या श्रद्धेचे आणि भक्तीचे फळ आहे. भगवंतावर अशीच श्रद्धा कायम ठेव, कारण तोच या जगाचा पालनकर्ता आहे. हे त्या स्वामींचं बोलणं ऐकल्यानंतर ती व्यक्ती अतिशय आनंदी झाली. बघा, विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्रपठणाने किती सारे फायदे होतात आणि त्याहीपेक्षा ईश्वर आपल्यावर लक्ष ठेवून असतो. म्हणून आपण म्हणतो देवाला काळजी आहे, परंतु देवाला काळजी आहे हे म्हणताना त्या देवासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागतं. हे विसरून कसं चालेल, नाही का? श्री गुरुदेव दत्त.